नातेपुते पोलीस ठाणे येथे शांतता कमिटी मीटिंग आयोजित करण्यात आली. त्यावेळी आगामी येणारे श्रीरामनवमी, रमजान ईद, हनुमान जयंती, महात्मा फुले जयंती, गुढीपाडवा, संत झुलेलाल जयंती, भगवान महावीर जयंती इत्यादी सणाच्या अनुषंगाने आज पाच तीस ते सहा तीस वाजेपर्यंत पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीत सर्व पोलीस पाटील व सर्व समाजबांधव यांच्या सण व उत्सवाच्या अनुषंगाने शांतता समितीची मीटिंग घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून सूचना देण्यात आलेल्या असून सदर मीटिंग बावीस पोलीस पाटील व साठ ते सत्तर पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. सदर मीटिंगमध्ये सर्व जयंती व उत्सव शांततेत पार पाडण्याबाबत आवाहन करण्यात आले. तसेच सोशल मीडियावरून कोणी आक्षेपार्ह वक्तव्य व फोटो प्रसारित करू नयेत, अशा सूचना नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी दिल्या. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.